कसं वाटतंय शेतामध्ये? मस्त तुम्हाला छान जागा भेटली.
एक मस्त, जबरदस्त.
अच्छा, काय काय प्लॅन आहे, काय काय इथं तुम्हाला?
आता काय, आता इथे जेवून थोडा आराम करून रिलॅक्स होऊन काय आई तुळजाभवानी.
अच्छा, मग नंतर तुळजाभवानी. Good good. काय म्हणता, आंघोळ करून आले आमचे मामी. <laughs> आणि माऊली कसं वाटतंय? काय छान वाटतंय? टमाटर छान वाटतंय.
विहिरीचं तुम्ही बघितलं असाल की विहिरीचं इथं एक सैराट फिल्मच्या शूटिंग जसं झालं होतं त्याच पद्धतीने इथे विहीर आहे.
ताई तू होणार नवरी करा, ताई तू होणार नवरी. <laughs> कसं आहे टोमॅटो?
त्यामध्ये चेरी टोमॅटो भेटलेले आपले छोटे छोटे साईजचे.
खूप मस्त वाटतात ना.
आणि त्याचबरोबर केळी आणि गाई हंबरडा फोडताना तुम्हाला इथं दिसून येत आहेत. फायनली सगळेजण जेवायला बसलेले आहेत.
सकाळी नाश्ता केल्यानंतर आम्ही तुळजापूरच्या वाटेने आमची बस निघाली आणि वाटेत आम्हाला थांबून जेवणसुद्धा बनवायचं होतं.
1:30 वाजलेले आहेत आणि आमची बस इथं थांबलेली आहे. तर आता आम्ही जेवण बनवत आहोत.
जेवण बनवण्यासाठी आम्हाला सुंदर असं जागा भेटलं.
तर जेवण बनवण्याचे जे साहित्य आहे ते सर्व साहित्य आम्ही घरूनच सर्व आणलेलं आहोत.
आता तिथला अनुभव पहा.
तर बघा पाण्याची व्यवस्था पण आहे आणि इथे खूप चांगलं फील येतोय, कारण आम्हाला असं एक जागा भेटलं जिथं विहीर, ऊस आणि एक मंदिर सुद्धा आहे आणि खूप छान वाटतं. एक असं शेतात आल्यासारखं फील होत आहे. आणि इथं तुम्ही बघू शकता बघा सध्या सोयाबीन वगैरे भिजू घातलेले आहेत आणि इथे सुद्धा आता भात पण ठेवलेलं आहे. आता सध्या भाताचं पण झालेलं आहे आणि बाकीचं पण आता सगळे इथं तयारी करणं चालू आहे. आमचे मनोज भाऊ मिरची कापताना तुम्हाला इथं दिसत असतील आणि आमचे बाबा झोपून गेले आणि आई देवांना घेऊन बसलेत तटस्थ. बघा किती मस्त असं चिराचं वगैरे सगळं कामं झालेले आहेत आणि तिथे वहिनी आमचे पाणी वगैरे आणतायत विहिरीमधून. मस्त वाटतंय. आणि तो मंगेशचा एक वेगळंच चालतं तिकडे. तर छान अनुभव आहे हा, खूप मस्त वाटतंय इथे, कारण विहीर वगैरे खूप छान आहे. तर मनोज भाऊ तुम्हाला तुमचा अनुभव सांगा.
खूप मस्त वाटतं. असं वाटत नाही आम्ही कुठे फिरायला चाललोय, असं वाटतं जसं काय आपण
कसं वाटतंय शेतामध्ये? मस्त तुम्हाला छान जागा भेटली.
हे मस्त, जबरदस्त.
अच्छा, काय काय प्लॅन आहे, काय काय इथं तुम्हाला?
आता काय नाही, आता इथे जेवून थोडा आराम करून रिलॅक्स होऊन काय आई तुझा भवानी.
अच्छा, मग नंतर तुळजाभवानी. Good good. काय म्हणता? बाबा बसलेत, वहिनी आमच्या आता मोबाईल बघतायत, वहिनी मोबाईल पण बघतायत, तसंच भात पण करतायत. आणि हे बघा आमचे आचारी, हे काका सगळं कामं करतात A to Z. म्हणजे जे मामा,
ते मामा पोराचे म्हणून ते मामा
हे मामा आहेत आणि दुपेश.
दूर गावात
आणि बघा हे टमाटर घेऊन आले. बघू, दाखव टमाटर, दाखव दाखव टमाटर. वाव, कुठून भेटले तुला टमाटर हे? हो का माऊली, तू काय घेऊन आलास? वांगे घेऊन ये जा तू. हा.
अरे घे ना जरा तो याला.
आणि इकडे आमचे मंगेश भाऊ कपडे काढूनच फिरतायत तिकडे, त्यांना भेटूयात आपण. हे मंदिर आहे, या मंदिराच्या जवळ आपण आलो. खूप छान असं मंदिर आहे आणि महादेवाचं हे मंदिर आहे I think. आणि इथे आमचे सगळे हे ड्रायव्हर वगैरे झोपलेले आहेत आता इथे. आणि या मंदिरामध्ये आम्ही दर्शन घेऊन त्यानंतर इथे आमचे बुवा पण आले इथं झोपायला आता. आणि इथं तुम्ही बघू शकता, इथं मस्त गायी वगैरे पण दिसतायत तुम्हाला. इथे मस्त जुन्या काळातील जे घरं आहेत आणि शेतामधलं जे वातावरण आहे ते फील करणारं वातावरण तुम्हाला इथं दिसतं. त्याचबरोबर आंघोळ करून आले आमचे मामी.
आत्ताच विहिरी.
<laughs> आणि माऊली कसं वाटतंय? काय छान वाटतंय? टमाटर छान वाटतंय.
बारीक बारीक.
तिथं आतमध्ये कोबी पण आहेत. हो. आणि इथे एक सुंदर असं विहीर आहे. हे विहीर बघितल्यानंतर मला सैराट पिक्चरची आठवण झाली. तर इथं खूप सुंदर असं विहीर आहे आणि इथं विहिरीमध्ये असं इच्छा झाली की पोहावं, पण इथं जर पोहायला गेलं तर मग इथले मालक येऊन आम्हाला काय सोडणार नाहीत. आणि
काम त्यांना नको.
इथे आमचे कारागीर जे आहेत मोबाईलवरती कार्य करताना दिसत आहेत. धन्यवाद. इथे झेंडूचे फुलं पण आहेत आणि आमचे मंगेश भाऊ तिकडे कोबी लावताना तुम्हाला दिसतील. वहिनी उन्हात फिरताना दिसतायत. छान अनुभव आहे. हा हो मंगेश भाऊ या इकडे. पब्लिक काय म्हणतं बघा.
माऊली बोल बोल बोल. काय बोलतेस? कसं वाटत आहे? छान वाटत आहे. कसं वाटत आहे माऊली? मस्त वाटत आहे. हा, काय करते तू? टमाटे तसं खाऊ नये अगं, खराब असतात ते, औषध लावलेलं असतात ते, धुवावं लागतं स्वच्छ, मग खायचं असतं. आणि इथं झेंडूचे फुलं बघू शकता, काही काही सुकलेले आहेत इथं झेंडूचे फुलं. आणि झेंडूच्या शेतीमध्ये आम्ही इथं थांबलेलो आहोत. मस्त अनुभव आहे, खूप छान वाटतंय. आता दुपारचे 1:30 वाजलेले आहेत आणि असं वाटतंय की इथं मस्तपैकी जेवण बनवा, जेवावं आणि इथं निवांत शांत झोपावं 5-6 वाजेपर्यंत, हलूच नाही इथून. आणि मला एक टमाटर सुद्धा दिलेले आहे माऊलीनी, सॉरी शौर्यानी. शौर्या मला एक टमाटर दिलेलं आहे. कुठे ते
ते टमाटर कुठे ठेवलं?
मी इथे जेवण बनवण्यासाठी थांबलोय आणि इथून पाणी घेतोय या विहिरीतून.
घे खा.
विहीर पण एकदम भारी भेटलं आम्हाला. आणि इथे आम्ही आता मस्तपैकी जेवण बनवणार आहोत, त्यानंतर जेवण करणार आहोत. मस्त सैराटचं फिल्मचं एक फील येतं इथे छान. मनोज भाऊ तिथं हसत चाललेत तिकडे, हाय पण करतायत. <laughs> आणि आता आपण तिथे पण त्यांनी काय काय करतात बघूया.
इथं सर्वजण जेवण वगैरे बनवताना दिसत आहेत तुम्हाला, इथं पाहू शकता तुम्ही. आणि आता मंगेश भाऊ आले, आत्ता कुठे त्यांना वांगे भेटले आणि ते कट करतायत. आणि मंगेश भाऊंना विचारूया आपण आपलं त्यांना कसं वाटतंय. मंगेश भाऊ, कसं वाटतंय तुम्हाला?
खूप छान वाटतंय आम्हाला. आम्ही पूर्ण फॅमिली सोबत आज बाहेर आलेलो आहे.
ओके.
आणि बाहेर आल्यानंतर
इथलं फील कसं वाटतंय, हे जागा कसं वाटलं?
इथलं फील म्हणजे एकदम गावी आल्यासारखं वाटतं.
हो,
आम्हाला तर गाव आमचं भिवंडी, पण तरी माझ्या मित्रांच्या गावी जातो तेव्हा खूप छान वाटतं, तसं तिकडे आल्यावर वाटतं.
बरं आहे.
एकदम थंड वातावरण, गरमी असताना सुद्धा.
आणि मस्त मनोज भाऊ पण मस्त छान असे आचारी आहेत, मस्त कुकिंग करतात आणि तेच आज बनवणार आहेत. वांगे टमाटर कट करून पण ते ठेवलेले आहेत ऑलरेडी.
आहे तेवढीच.
वहिनी बोला,
काही भाज्या आम्हाला कम पडत होत्या, आम्ही इथनं शेतातनं घेतो.
वहिनीला बोलायला सांगा. हा का बोल
तुम्ही नवीन नवीन लाजतायत.
लाजतायत त्यांना, तुम्ही बोलायला सांगा मग.
हो तर बोलते
<laughs>
वहिनी बोलायला तयार नाही.
तर सगळेजण इतके थकलेले आहेत की शांतपणे काही काही जणांनी झोपून गेलेले आहेत आणि बाकी जणांना कामं करावंच लागतात, तर ते करतायत. खूप छान वाटतंय. आता आम्ही जेवण बनवल्यानंतर परत तुम्हाला दाखवणार आहोत. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
करा.
गाणं लावा, तुम्हाला एक नवीन डान्स दाखवतो.
कसं दाखवा. ताई तू होणार नवरी करा. ताई तू होणार नवरी. तयार झालेला आहे आणि गरमागरम भात आणि मंगेश भाऊनी केलं म्हणल्यानंतर तर मग टेस्टीच असणार आहे. आणि अजून त्याचं बनवण्याचं प्रोसिजर चालू आहे वाटतं, अजून त्याला वेळ.
पाणी सुकलं की झाला, पाणी सुकलं की झाला
हा, पाणी सुकला की भात तयार.
रेडी.
अच्छा, बाकी आता ह्यांनी काय भाजी बनवतायत का? काय बनवतायत वहिनी? <laughs> भाजी बनवताय?
लसूण कांदे भरून ठेवते, झाले भाजी.
झालं. मग हे कशासाठी? टोमॅटो वगैरे.
ते टोमॅटो भाजीला टाकून भाजीला फोडणीला.
बघा किती मोठमोठे टोमॅटो आहेत, बघा किती मस्त आहेत टोमॅटो. एवढे मोठे टोमॅटो तुम्हाला कुठेच भेटणार नाही. <laughs> कसं आहे टोमॅटो?
त्यामुळे चेरी टोमॅटो भेटलेले आपले छोटे छोटे साईजचे गावठी टमाटर बोलले जातात त्याला.
खूप मस्त वाटतात ना, मस्त.
मामा.
तर इथे विहिरीचं तुम्ही बघितलं असाल की विहिरीचं इथं एक सैराट फिल्मच्या शूटिंग जसं झालं होतं त्याच पद्धतीने इथे विहीर आहे आणि या विहिरीच्या बाजूलाच इथे एक गाईचा गोठा आहे आणि इथं माऊली आणि हा शुभम ना, भूपेश याचं नावच विसरतो मी, तर हा भूपेश आहे. तर हे गाईसोबत खेळताना दिसत आहेत आणि इथल्या गाईच्या गोट्यामध्ये तुम्ही इथं पाहू शकता की गाईच्या गोट्यामध्ये खाली इतकं सुंदर असे थंड वाटण्यासाठी खाली ते जे काही अंतरलेले आहेत आणि इथे वेगवेगळ्या टाईपचे गायी आहेत, गाईचा गोटा आहे. त्यानंतर इथं सुंदर असं हे बघा गाईचा गोटा, गाई पण शांत बसलेले आहेत त्या थंड वातावरणामध्ये आणि ह्या पिंपळाच्या झाडाखाली हे शांत बसलेले आहेत. त्याचबरोबर इथं केळीचं झाड आहे, त्याचबरोबर इथे आपलं मंदिर आहे, एक सुंदर असं मंदिर आहे आणि इथेच भारत पेट्रोलियमच्या बाजूलाच इथं आम्हाला एक जागा भेटला, असं खूप सुंदर असं जागा आहे, खूप छान असं जागा आहे. आणि इथे हा जो केळीचा बाग आहे या केळीच्या बागमध्ये आपल्याला इथं केळी लागलेले आहेत का आपण पाहूया. जर केळी लागलेले असतील तर ठीक आहे. तर एक छोटेसे असे केळी लागलेले आहेत तिथं मी बघितलंय बघा, पण आता हेच केळी मोठे होऊन आपल्या बाजारात येतात. तर इथे पाणी वगैरे सुरू असताना खूप छान वाटतं आणि हा जो आहे जसं की इथे ऊस वगैरे आहे, खूप छान वाटतं. आणि इथे <clears throat> हा जो आहे हा ढिगारा, हा शेण म्हणजे गाईचं जे काही कावडंग म्हणतात ते कावडंग आहे. आणि इथंच बाजूला झेंडूची शेती आहे. आम्ही इथे थांबलेलो आहोत. थोडंसं ऊन दिसतंय वरती, पण एका झाडाच्या खाली निवांत राहिल्यानंतर एकदम मस्त असं एसीचा सुद्धा फील येत नाही, इतकं सुंदर असं वात पाहायला भेटतं. आमचे कॅमेरामन तिकडे शूटिंग करतायत आणि इकडे विहिरीचं सगळेजण इकडे विहिरीमध्ये थोडंसं पाहण्याचा आनंद घेतात आणि तिकडे जेवण बनवण्यामध्ये आनंद मिळत आहे. आता इथून आम्ही परत जेवण वगैरे करून मस्तपैकी थोडासा आराम करून नंतर आम्ही तुळजापूरची वाट पाहणार आहोत आणि त्यानंतर तुळजाभवानी इथे दर्शन घेणार आहोत. तर अशा टाईपचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा, कारण आम्ही अशाच टाईपचे व्हिडिओ देण्याचा प्रयत्न करू तुम्हाला की जिथे शेतीचं तुम्हाला अनेक गोष्टी तुम्हाला कळून जातील. तर व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब पण करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय. जय जिजाऊ, जय शिवराय, धन्यवाद. इथे सुंदर असं एक मंदिर सुद्धा आहे, या मंदिरामध्ये आम्ही दर्शन घेतलं. महादेवाच्या या मंदिराच्या मध्ये दर्शन घेतल्यानंतर आम्हाला खूप आनंद वाटला. इथेच गायींचा, त्याचबरोबर केळी आणि गायी हंबरडा फोडताना तुम्हाला इथं दिसून येत आहेत. अशा पद्धतीने आता मस्त जेवण करू आणि जेवण केल्यानंतर पुन्हा एकदा आम्ही झोपणार आहोत आणि मस्त संध्याकाळी परत एकदा आम्ही जेवण बनवणार आहोत आणि परत आम्ही दुसऱ्या दिवशी पण जेवण बनवणार आहोत. आता निघणारच नाही इथं, असं आईचं म्हणणं आहे. <laughs>
मला लाईट दिसले मला.
त्या खांबाला लाईट दिसली आईंना, त्यामुळे आईला इथून जायची इच्छाच होत नाही.
आणि पाऊस आला तरी
दिलं का नाही त्या लाईनला माग
फायनली सगळेजण जेवायला बसलेले आहेत. खूप सुंदर असं जेवण तयार करण्यात आलेलं आहे.
ड्रायव्हर साहेबाला दिलं का नाही मीठ?
मंगेश आणि मंगेशच जेवत नाहीत अजून,
यांच्याकडून जेवतो मग. भाऊ मीठ घेतला का तुम्ही?
तर मस्त जेवण आहे. या बाबा जेवण करा. <laughs>
झालंय का बरोबर?